आज त्याच्या आईचं 13वं होतं. आई गेल्यावर तिसऱ्याच दिवशी माणिकने आईचा एक छानसा फोटो फ्रेम करून आणला. खाली सुवाच्य अक्षरात सौ मैनाबाई हरिभाऊ क्षीरसागर, मृत्यू दिनांक 15/4/1985. फोटोला रोज सुवासिक फुलांचा हार, सुगंधित अगरबत्ती, धूप, नैवेद्यासाठी जेवणाच्या ताटात गरम गरम जेवण, समोर आईच्या फोटोची फ्रेम. एकुलता एक मुलगा म्हणून मोलमजुरी करणारे हरिभाऊ एकच स्वप्न पाहत होते. एक वेळ उपाशी राहू, पण पोराला उच्च शिक्षण द्यायचे. माणिक पण हुशार होता. वर्गात दुसरा तिसरा नंबर कायम असायचा. दहावीत पण चांगले मार्क पडले. कुणी म्हणाले 11वी 12वी करा, कुणी म्हणाले डिप्लोमाला घाला, लवकर नोकरी लागून पोरगा हाताशी येणार. शेवटी हरिभाऊ पोरालाच म्हणाले, बाबू माणिक, हे पाय आमची ऐपत नाही म्हणून शिक्षणाची तडजोड करू नको. तुही माय आणि मी कोंड्याचा मांडा करू, पण बाबू तुला शिकवण्यात कमी पडणार नाही. येळ पडली तर हा बाप स्वतः गहाण राहीन. तुही माय लुगड्यातले दांड करून घालत जाईन. तू माया बनेनीचे भोकं पाहू नको का तुटकी चप्पल पाहू नको. बाहेरगावी जाचं आसन शिकाले तर ते बी करू, पर तू शिक बाबू. मायबाप कष्ट करून जेव्हा पोरग मोठा साहेब होते ना, तेव्हा त्या मायबापाले साऱ्या कष्टाचा इसर पडते बघ. सगळी चौकशी करून माणिकने डिप्लोमा करायला शहरात जाण्याचे ठरवले. मुख्य म्हणजे गावातलं पहिलं पोरगं इंजिनियर होण्यासाठी बाहेरगावी जाणार होतं. आईवडील खूप खुश होते. कॉलेजची ॲडमिशन आणि हॉस्टेलवर राहायला बराच पैसा लागणार होता. शिवाय वह्या पुस्तकं. 2 महिन्यात इतका पैसा कुठून आणायचा हा प्रश्न दोघांनाही सतावत होता. माणिक म्हणाला, बाबा 2 महिने वेळ आहे, मी पण कुठे छोटे काम करतो, तेवढाच हातभार. नाही रे बाबू, तू आराम कर, पर बाबू जीव तोडून अभ्यास कर. माया आणि तुझ्या मायचा एक एक घामाचा थेंब आम्ही मुद्दल म्हणून तुयापाशी गहाण टाकतो. तू साहेब झाला का आमचं मुद्दल व्याजासकट परत कर. अहं, पैसा नको रे, फक्त पिरमाचे 2 सबूत, पोटाले पोटभर भाकर आणि तुये सुख. आता अर्धपोटी राहून तुला शिकवतो बघ.
2 महिने संपले. माणिक शहरात शिकायला गेला. आपला पोरगा मोठा साहेब होणार हे सुखच आईवडिलांना अति कष्ट करायला बळ देत होते. माणिक पण चांगल्या मार्काने पास होत होता. शेवटचे वर्ष होते. माणिकचे पत्र आले. बाबा, मला थोडा गणित विषय कठीण जातो. सगळे पोरं क्लास लावणार आहेत. मी सुद्धा लावायचा विचार करतो. हे शेवटचे वर्ष आहे. चांगले मार्क मिळाले तर नोकरी पण चांगली लागेल. आई बाबा, त्यासाठी तुम्ही काळजी करू नका. आमच्या शेजारी 3-4 लहान पोरं आहेत. त्यांची आई त्यांचे क्लास घे म्हणून माझ्या मागे लागले आहेत. त्यातून मी फी भरतो. लगोलग हरिभाऊने पत्र पाठवले. तू क्लास गीस काही घेऊ नको बाबू. शेवटचा वरीस हाय, तवा मन लावून अभ्यास कर. चांगल्या मार्कानं पास होय. वावर हाय आपलं 2 एकर, गहाण टाकतो. तुले नोकरी लागली का सोडवून आणू. तू अजिबात काळजी करू नको. हरिभाऊने शेती गहाण ठेवली. माणिक चांगले मार्क मिळवून पास झाला. कॅम्पसमधून नोकरी लागली. हरिभाऊ म्हणत होते, बाबू आता आपली शेती सोडवून आणू, लय व्याज बसते रे. माणिक म्हणाला, बाबा मला आता डिग्री घ्यायची आहे. म्हणजे काय रे बाबू? बाबा अजून पुढे शिकायचे आहे. नोकरी करूनच शिकणार, पण पुढच्या शिक्षणाची फी फार आहे. आपण शेती नंतर सोडवू. एकदा डिग्री झाली की बघा कसा पगार मिळतो ते. एका पगारात शेती सोडून आणतो. तुम्ही काळजी करू नका. आणि हो, तुम्हाला महिन्याला पैसे पाठवत जाईन. आता फार कष्ट करू नका. माणिक नोकरीच्या गावी गेला. सुरुवातीला थोडेफार पैसे पाठवत होता. नंतर खूप खर्च आहे, उरतच नाही म्हणत होता. दोघे कसेबसे दिवस काढत होते. बघता बघता माणिकची डिग्री झाली. हरिभाऊ पुन्हा म्हणाले, बाबू आता तरी आपली शेती सोडवून घेऊ. पुन्हा माणिक म्हणाला, बाबा त्या शेतीपेक्षा व्याजच जास्त झाले. सोडून द्या शेतीचा विचार. तसेही आता इथे राहून तुम्ही काय करणार? लवकरच लग्न करतो. मुलगी मी पाहून ठेवली, माझ्याच कंपनीत आहे. मग पुण्यालाच राहायला या. हरिभाऊ डोळ्यात पाणी आणून म्हणाले, माणिक तू काहीही कर, पर तेवढी शेती सोडवून आण. आमचा जीव हाय त्यात. मायेविना पोरग तसे आमचे होईन शेती बगर. ते काय नाही बाबू, पहिले शेती सोडव. तू मले माय वावर परत दे. हात जोडतो तो या पुढं.
माणिक वडिलांना म्हणाला, आई बाबा, तुमच्याकडून आता शेतीचे काम होत नाही. त्यापेक्षा आपण ते गहाण शेत सावकाराला विकून टाकू. तसेही एकदा तिकडे राहायला आल्यावर सारखे येणे होणार नाही. कधीतरी येणार, विसावा म्हणून घर मात्र राहू द्या. शेवटी हरिभाऊ शेती विकायला तयार झाले. चांगले 8 लाख रुपये मिळाले. रस्त्यालगतची काळी शार जमीन होती. बाजूनेच कॅनल होता. त्याचे बारमाही पाणी मिळत होते. लगेच मुलाचे लग्न केले. केले नाही, झाले म्हणावे लागेल. कारण लग्न पुण्याला झाले. माणिकने गावी पूजा ठेवायला स्पष्ट नकार दिला. लग्नाला सुद्धा ते दोघेच होते. बाकी सगळा माणिकचा गोतावळा. हरिभाऊ लग्नाला आले तसे तिकडेच राहिले. एक बेडरूम, हॉल आणि किचनचे घर घेतले. दोघे बिचारे ब्लॉकमध्ये, ते सुद्धा हॉलमध्येच अडकून राहिले. हरिभाऊ म्हणाले, बाबू, निदान घर तरी मोठं घे रे. दिवसभर त्या सोफ्यावर अंग टाकाले जमत नाही. तो ह्या खोलीत जावं तर सुनबाई आणि तुले बी आवडत नाही. लगेच माणिक म्हणाला, मोठ्या घराचे भाडे जास्त पडते. कसे बसे हरिभाऊंनी 6 महिने काढले. बायकोला म्हणाले, माणिकची माय, तुला इथं गमते का? मले तर वाटते मी अजून 15 एक दिवस राहिलो तर पागल होईन. चाल, आपण आपल्या गावाले जाऊ. अजून थकला नाही हा हरिभाऊ. पुन्हा नव्यानं कष्ट करू. लागतेच काय आपल्याले? इथं चोरावाणी राहा लागते, ना लेक धड बोलत ना सून. आपण आपली शेती विकून मोठी चूक केली. आज रातच्याला माणिक आला की त्याले आपले 8 लाख मागू, बँकेत ठेवू, थोडे कष्ट करू, भागेल आपलं. रात्री माणिक आल्या आल्या हरिभाऊ म्हणाले, माणिक, ते 8 लाख काय केले? आम्ही गावाले जातो, पैसे बँकेत टाकून त्याचे व्याज आणि थोडे काम करू, भागेल आमचं. माणिकचे बोलणे ऐकून हरिभाऊ जागेवरच उडाले. म्हणाला, बाबा, लग्नावर खर्च झाले आणि थोडे उरले होते. मग आम्ही दोघांनी ठरवले, किती दिवस असे भाड्याच्या घरात राहणार, म्हणून स्वतःचे घर बुक केले. हरिभाऊ समजून गेले, आपल्याला आपल्याच पोरानं फसविलं. 2च दिवसात गावचा रस्ता पकडला. घरी तर आले, पण बायकोने पुरती हाय खाल्ली. जीवाचं रान करून मोठं केलेलं पोरगं असं कसं वागू शकतं? सारखा सारखा एकच प्रश्न सतावत होता आणि तिने अंथरूण धरले. गावातले डॉक्टर केले, उपयोग नाही. शेवटी डॉक्टर म्हणाले, शहरात घेऊन जा, भरती करावे लागेल.
लगेच माणिकचा मित्र सदा याने माणिकला फोन लावला. गाडी करून येत आहे, चांगला दवाखाना शोधून ठेव आणि पत्ता पाठव, तिथेच काकूंना घेऊन येतो. त्याने सरकारी दवाखान्याचा पत्ता दिला. ॲडमिट केले. 8-10 दिवसात घरी सोडले. आता मात्र भाड्याचे मोठे घर घेतले, कारण आजारी आई आज हॉलमध्ये पण नको होती. एक स्वतंत्र खोली त्यांच्यासाठी केली. जेवण, खाणं, राहणं सगळं तिथेच. हरिभाऊ यांना हे मुळीच रुचत नव्हते, पण बायकोसाठी सहन करत होते. असे 4 वर्ष गेले. माणिकची आई पूर्ण बरी होत नव्हती. सारखे काही ना काही चालू. त्यात नातू झाला, पण त्याला हातात घेऊन खेळवायची सोय नव्हती. हा धक्का त्या माऊलीला सहन झाला नाही. तिने पुन्हा अंथरूण धरले. आता तर दवाखाना सुद्धा दुरापास्त झाला होता. एक दिवस त्या माऊलीने माणिक माणिक करत आपला प्राण सोडला. धाय मोकलून रडले हरिभाऊ. खूप जोरात तयारी केली माणिकने आपल्या आईच्या अंत्ययात्रेची. सर्व आप्त मित्र, ऑफिसचे लोक आले. असेच दाखवत होता पोराचं आईवर फार प्रेम होतं. हरिभाऊ हे सगळं पाहून खूप अस्वस्थ होत होते. एकच म्हणायचे, आता तुयाशिवाय कसं जगू, मले बी बोलवून घे, सांग त्या वरच्याले. आज 14वे होते. माणिकने खास श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवला होता. प्रत्येकजण येऊन श्रद्धांजली वाहत होते. शेवटी माणिक श्रद्धांजली आणि आईची महती यावर बरेच बोलणे झाले. हरिभाऊ मात्र अश्रू ढाळत होते. सगळा कार्यक्रम पार पडला. आता हरिभाऊ उभे राहिले. म्हणाले, सज्जन हो, माया पोरानं मायाचं इतकं कौतिक केलं, भरून पावलो. दोन शबूत मले बी बोलाचे हाय. माणिकचे एक एक रूप उपस्थित लोकांना सांगू लागले. हातात ती फ्रेम होतीच. म्हणाले, ही जी आईची फ्रेम माणिकने तयार करून घेतली, ज्या आईचे गोडवे त्याने तुमच्यासमोर गायले, त्या आईच्या खोलीत जरा नजर टाकून या. चला मीच दाखवतो. बघा, एकाच घरात आम्ही दोघे कसे नरक यातना भोगत होतो. आईबाबांची खोली पाहून सगळे आश्चर्याने माणिककडे पाहू लागले. शेवटी बॉस बोलला, माणिक, तू तर सारखा आईचे आजारपण सांगून सुट्ट्या घेत होतास.
हरिभाऊ म्हणाले, हो बरोबर घेत होता, पण बायकोला फिरायला न्यायला. त्याला विचारा, शेवटचे आई म्हणून कधी हाक मारली? 3-3 दिवसांचे शिळे अन्न खाल्ले आम्ही. सुटली ती माऊली एकदाची. ह्या मरणयातना भोगत असताना वाटले त्यापेक्षा आपण निपुत्रिक असतो तर निदान पोटापुरतं नक्कीच असतं आपल्यापाशी. त्यांनी पुन्हा टेबलावर हातातली फ्रेम ठेवली. फ्रेमजवळ डोके ठेवून, माणिकची माय येतोय तुमच्याजवळ, असे म्हणत शेवटचा श्वास घेतला. आज माणिक आणि त्याच्या बायकोचा सभ्यतेचा पडदा गळून पडला.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.